खूपदा ना या विषयावर चर्चा करताना एक गोष्ट लक्षात आलेली आहे की खास करून समाज माध्यमांमध्ये असं काही विषय मांडले की बऱ्याचदा डीएम्स येतात की माझी बायको खूप भांडते, मला समजत नाही, मी काय केलं पाहिजे, तर ती भांडून मला खूप त्रास देते. हा खूप जेनरिक प्रश्न पुरुषांचा आहे असं मला एकंदरीत जाणवलंय. तर तुमच्याकडे अशा काही केसेस येतात का की मला सोशल मीडियावरच फक्त अशा पद्धतीचे डीएम्स येत आहेत? तर तुमचा अनुभव याच्यातला काय आहे, कशा केसेस असतात या नक्की? म्हणजे बायको भांडते हा मला वाटतं अखिल अखिल पुरुष जातीची समस्या असावी.
अगदीच. म्हणजे खरं तर <chuckles> नाही, थोडंसं असं होतं की अ, बायकांना जास्त त्या एक्सप्रेसिव्ह असतात, जास्त बोलायला लागतं, त्याच्यामुळे त्या व्यक्त होतात की मला हे खटकतंय, मला हे आवडत नाहीये. पुरुष तेवढे व्यक्त होत नाहीत, बरोबर आहे. तर अ, असे आता कसं असतं लग्नांमध्ये मोस्ट ऑफ the times ज्या आमच्याकडे केसेस येतात त्यांच्यामध्ये खूप मोठे काही समस्या नसतात, छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होत असतात आणि त्याचंच काहीतरी मोठ्या भांडणात रूपांतर होत असतं. तर बऱ्याचदा आपण ज्या पद्धतीनं बोलतो ते आपण थोडंसं मॉडिफाय केलं, थोडं बदललं तर खूप गोष्टी बदलू शकतात. उदाहरणार्थ तुम्हाला जसे आता डीएम येतात की नवरा म्हणतो की ती भांडत असते. अरे पण ती भांडते तर टाळी एका हाताने तर वाजत नाही. तुम्ही जर शांत राहिलात, तुम्ही जर समजून घ्यायचा प्रयत्न केला की तिला नेमकं म्हणायचंय काय, ती दहा गोष्टी कदाचित बोलत असेल पण नेमकी दुखरी नस काय किंवा नेमका तिला प्रॉब्लेम काय आहे, हे जर तुम्ही जाणून घ्यायचा प्रयत्न केला, तुम्ही त्या अनुषंगाने प्रश्न विचारू शकता की मला दिसतंय की तू खूप रागावलेली आहेस. हे तुमचं ऑब्झर्वेशन आधी मांडायचं की तू रागावलेली दिसतीयस किंवा तुला काय, तू अपसेट दिसतीयस, तर मी काय करू शकतो की जेणेकरून तुला बरं वाटेल किंवा तुला तुला नेमका कसला राग आलाय, हे तुम्ही अशा प्रकारे विचारू शकता. ती चिडली म्हणून तुम्ही भडकलात तर मग त्याचा स्फोट होतो. तर त्याच्यामुळे जरा नॅरेटिव्ह बदलायचा असेल तर एक जेव्हा दुसरा पार्टनर चिडलाय, भडकलाय, त्यावेळेला एका पार्टनरनी शांत राहणं हे महत्वाचं आहे. ह्याचा अर्थ काही सगळं ऐकून घेणं असं अजिबात नाही, पण दुसऱ्या व्यक्तीचा राग शांत झाल्यानंतर तुम्ही बोला की नेमकं काय चुकलं, आपण कशा पद्धतीनं बोलायला पाहिजे आणि त्याच्यात कसं सुधार सुधारणा आपण करू शकतो. ह्याच्यावर चर्चा जेव्हा ती व्यक्ती शांत होते तेव्हा करू शकता. पण जेव्हा भडकलेली असते व्यक्ती तेव्हा तुम्ही बोलायला गेलात तर मग ते ब्लेम गेम होतो नुसतं, दोघंही डिफेंड करतात की नाही, ते टेनिस मॅच सारखं होतं की नाही नाही मी नाही तूच असं करतो, तू नाही मीच असं कर, असं असं ते चालू राहतं, ज्याचा काही आउटकम नसतो ऍक्च्युली.
बॉल या कोर्टातून त्या कोर्टात
<chuckles> अगदी. तर त्याच्यामुळे त्याचा काही आउटकम नसतो.
टॉसिंग होत राहतं.
हम्म. तर त्याच्यामुळे जर आपण आपल्याला जर एक प्रॉब्लेम आहे आणि तो सोडवायचा आहे तर सर्वात पहिलं महत्वाचं म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मोडमध्ये जायला पाहिजे. आपल्या पार्टनरला जर तुम्ही असं विरोधी टीम म्हणून बघत असाल तर मग प्रॉब्लेम आहे. If you work as a team, दोघं मिळून की ठीक आहे बा, आपल्यात असा प्रॉब्लेम होतोय तर नेमकं काय चुकतंय, आपण थोडीशी आपली बोलायची पद्धत मॉडिफाय करू शकतो का, आपला टोन बदलू शकतो का, आपण जे एकमेकांना सतत लेबल करतो, तू अशीच करतेस नेहमी, तू तसंच करतेस, ब्लेम करतो, हे कुठेतरी बदलू शकतो का, त्या फक्त त्या विषयावर जिकडे आज कॉन्फ्लिक्ट आहे त्या विषयावर बोलू शकतो का, जुने जुने उत्खनन न करता, जुन्या गोष्टी न उकरता आपण त्या क्षणी जो प्रॉब्लेम आहे त्याच्यावर फोकस करू शकतो का, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्ही करू शकता.
हो, उत्खनन हा तर कुठल्याही रिलेशनशिपचं मला असं वाटतं की फार मोठा मुद्दा होऊ शकतो, कारण त्याचा हिशेबच कधी मांडला जात नाही, तो कधी मायनसही होत नाही, तो कधी प्लसही होत नाही. त्याच्यामुळे तो खूप नात्यामधला फार गुंता वाढवणारी ती खरं तर गोष्ट असते.
अगदी खरं.